आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
झालेल्या गोष्टीचा निषेध असो. निषेध असो. निषेध, निषेध.
त्याचा निर्णय हा झालाच पाहिजे.
आणि त्या स- जी व्यक्ती आहे तिचं पण बरोबर तिला पनिशमेंट झाली पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे. तिची पनिशमेंट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही कोणी कार्यरत होणार नाही आहोत. आम्हाला काहीतरी योग्य सोल्युशन पाहिजे. आम्हाला सांगण्यात येईल की नंतर तिच्यावर कार्य करेल नाही, आम्हाला आता ऍक्शन पाहिजे.
आम्ही रात्री मॅडम पोलीस पोलीस स्टेशनला गेलो, त्यांना पण आम्ही तेच सांगितलं. आम्ही उद्या आमच्या मॅनेज म्हणजे मॅडमशी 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 बोलून त्याच्यावरती काय
तेरे कुर्ला भाभा हॉस्पिटलमध्ये परिचारिका या पदावर कार्यरत असून सध्या माझी ड्युटी फिमेल मेडिकल वॉर्डमध्ये आहे. मी नाईट ड्युटीला आले असताना इंजेक्शन आणि साफसफाईच्या वेळात पेशंट आयशा हिच्या बेडवर तिचे तीन चार नातेवाईक बसलेले होते. तर मी ती तिच्या नातेवाईकांना इतकंच म्हणाले की तुम्ही वॉर्डच्या बाहेर थांबा, सध्या साफसफाई आणि मेडिसिन देण्याचं काम चालू आहे. अ, हे ऐकून तिच्या नातेवाईकांना राग आला, ते बाहेर गेले. त्याच्यानंतर पेशंट आली, पेशंटने स्वतःची I V line काढली आणि मला म्हणाले की आम्हाला जायचं आहे, सुट्टी हवी आहे. तर आम्ही म्हणालो की ठीक आहे, तुला जायचं तर तू साईन करून म्हणजे सही करून जा, डामा प्रोसिजर करून जा. त्यानंतर ती डामा घेऊन बाहेर गेली. तिने बरेच नातेवाईकांना बोलावून आणलं. तिचे आई वडील आले. तिचे आई वडील मला अपशब्द बोलू लागले, ती सुद्धा अपशब्द बोलू लागली, शिवीगाळ केली. आणि अ, त्याच्यानंतर मी त्यांना म्हणजे असं काहीच बोलले नाही, कारण की मी ऑन ड्युटी अस आहे. त्याच्यानंतर पेशंटचा भाऊ आला, त्याने मला फोर्स केला की तुम्ही ती तिला सॉरी बोला, तरी मी त्यांना काहीच बोलले नाही. त्यानंतर थोड्या वेळाने पेशंट आली आणि पेशंटने मला कानाखाली मारली. हे कितपत योग्य आहे? हे जर माझ्याबरोबर आज घडतंय तर इतर माझे जे सहकारी आहेत, माझ्यासोबत काम करणारे आहेत, माझ्या कलिग आहेत, त्यांच्याबरोबरही हे घडू शकतं. त्यामुळे हे असं होता कामा नये. आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोण घेणार आहे हाच प्रश्न आहे आणि हा प्रश्न आम्हाला सोडवायचा आहे. त्यासाठी आम्हाला आमच्या प्रत्येक वॉर्डमध्ये सिक्युरिटी हवा आहे. बस माझं इतकंच सांगणं आहे. आणि आम्ही ऑन ड्युटी आहोत, आम्हाला असं असं येऊन कोणीही काहीही बोलू शकतं का, हा विचार करा.
आता तसं नाही.
आमची कलिग आहे मोहिनी, तिच्या बरोबर ती रात्री नाईटला मारहाण झालेली आहे. आम्ही सर्व तिच्या बरोबर आहे, आमची सहानुभूती तिच्या बरोबर आहे. आज तिच्या बरोबर जे घडलं ते आमच्या बरोबर पण घडू शकतं. त्यासाठी आम्ही ह्या या घडलेल्या ज्या काय- जे घडलं आहे त्याच्यावर आम्ही निषेध करत आहे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे.
येतोय येतोय येतोय. दा- मोठा आहे ना, दोन तीन मिनिटं.